नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्यसेवेची फायनल डेट आलेली आहे आणि ही शेवटची डेट असणार आहे बरं का. याच्या पुढे आता राज्यसेवा पुढे जाणार नाही, कारण सर्व विचार करून सर्व ज्या त्रुटी होत्या त्या सगळ्या भरून काढून ही डेट दिली आहे आयोगाने. तीन चार वेळा ही परीक्षा पुढे गेली होती. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टोटल जागा किती आहे, कृषीच्या किती जागा आहे, वनसेवेच्या किती जागा आहे, राज्यसेवेच्या किती जागा आहे, क्लास वनच्या किती, क्लास टूच्या किती आणि जागा वाढ होईल की नाही, या सगळ्या गोष्टींवर आज डिस्कस करू. पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ राहील, एकदम शॉर्टमध्ये व्हिडिओ पूर्ण बघा, खूप फायद्याचा ठरेल तुमच्यासाठी. बघा मित्रांनो, जी ॲड आली होती ती एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आली होती. त्यावेळेस दोनशे चौऱ्याहत्तर रिक्त पदांसाठी ही ॲड होती. नंतर ते जागा वाढ होऊन पाचशे चोवीस पदं झाले. ठीक आहे, पाचशे चोवीस पदांसाठी नंतर जागा वाढ झाली होती मेमध्ये. आणि पुढे आता बघा, आता कृषीच्या जागा वाढसाठी जे आंदोलन झालं होतं, ठीक आहे, तो मुद्दा आयोगाने विचारात घेऊन दोनशे अठ्ठावन्न जे मागणीपत्र प्राप्त झाले कृषीचं, त्या जागा याच्यामध्ये ॲड होणार आहे. ठीक आहे, आणि एकवीस दिवसाचा कालावधी दिला जाईल. आता जे नवीन मुलं आहे, ज्यांनी ॲग्री ग्रॅज्युएट झालेले आहे, त्यांना फॉर्म भरण्याची संधी दिली जाईल. एकवीस दिवसाचा कालावधी राहील आता नवीन फॉर्म भरण्यासाठी. त्याचे लवकरच अनाउन्समेंट आयोग करणार आहे, याच्यामध्ये ते मेन्शन केलेले आहे. ठीक आहे, याच्यामध्ये जास्त डिटेल काही नाही, फक्त एकच आता महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे आता टोटल जागा किती झालेल्या आहे ते बघूया. डेट काय आहे, एक डिसेंबर ही डेट फायनल झालेली आहे. आता नियर अबाउट पाच अडुसष्ट दिवस आहे बघा आपल्याकडे, सदुसष्ट ते अडुसष्ट दिवस आपल्याकडे आहे. म्हणजे खूप सफिशियंट टाईम आहे, खूप इनफ टाईम आहे. जे आत्ता आधी अभ्यास झालेला होता किंवा झालेला नसेल त्यांचा पण खूप चांगला अभ्यास होऊ शकतो. अडुसष्ट दिवसामध्ये खूप चांगली प्लॅनने रिव्हिजन करू शकता. आणि हा ऑब्जेक्टिव्हचा शेवटचा अटेम्प्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. खूप विद्यार्थ्यांसाठी ही शेवटची संधी, जे सहा सात वर्षापासून अभ्यास करतायत त्यांच्यासाठी हा एक काय म्हणतात त्याला, कभी नाही तो कभी नाही अशा टाईपची गोष्ट झाली. आता बघा टोटल जागा किती, टोटल जागा आपण बघूया, एकूण जागा. राज्यसेवेचा जर विचार केला ना आपण, फक्त राज्यसेवा, राज्यसेवामधले जे आपण जे राज्यसेवा जी सेपरेट व्हायची पहिली, त्याच्यातल्याच पदांचा जर विचार केला तर ते टोटल चारशे एकतीस पदांसाठी ही जाहिरात आहे. ठीक आहे, आता चारशे एकतीस पदं या जाहिरातीमध्ये आहेत, त्याच्यामधले हे दोनशे एकतीस जे पदं आहे हे क्लास वनचे पद आहे मित्रांनो. काय क्लास वनचे पद आहे, आणि हे जे दोनशे पदं जे आहे हे क्लास टू आहे. ठीक आहे, क्लास टूचे पद आहे, म्हणजे खूप चांगले पद आहे बरं का क्लास वनचे. आणि अजून पण याच्यामध्ये ॲडिशन होणार आहे, आता त्याच्यावर आपण बोलूया पुढे. वन सेवाचे जे पद आहे ते टोटल अठ्ठेचाळीस पदांसाठी आहे. जे अभियांत्रिकी आणि मृदा जल संधारण आहे, स्थापत्य अभियांत्रिकी आणि मृदा व जल संधारण, त्याच्यासाठी पंचेचाळीस पद आहे. ठीक आहे, आणि कृषीच्या ज्या टोटल जागा आहे त्या किती आहे, टोटल दोनशे अठ्ठावन्न जागा आता याच्यामध्ये ॲड करण्यात आलेल्या आहे. आणि अशी एकूण मिळून ती किती पदांची जाहिरात झाली, सातशे ब्याऐंशी पदांची ही जाहिरात राहील. कृषीच्या मुलांसाठी आता एकवीस दिवस दिले जातील फॉर्म भरण्यासाठी. ठीक आहे, टोटल सातशे ब्याऐंशी.
खूप मोठा आकडा आहे. आणि आता पुढचा मुद्दा जो महत्त्वाचा आहे, जो सगळ्यांना वाटतो, तो म्हणजे जागावाढ. बघा मित्रांनो, जागावाढ आहे ना, आता आयोगाचा पहिला काय जी आर होता की एकदा ॲड आल्यानंतर संवर्ग ॲड केले जाणार नाही. जे संवर्ग पहिल्या ॲडमध्ये आलेले, जर सपोज आता डिसेंबरमध्ये ही ॲड आली होती दोन हजार तेवीसला, त्याच्यामध्ये ज्या संवर्गासाठी जागा आल्या होत्या त्याच्या संवर्गासाठी जागा आल्या होत्या त्यातच वाढ होईल, नवीन संवर्ग ॲड नाही होणार त्याच्यामध्ये. पण आता आयोगाने तो जी आर कॅन्सल केलेला आहे, आता नवीन संवर्ग सुद्धा ॲड होऊ शकतो. मग याच्यामध्ये आपल्याला काय स्कोप मिळतो की जे बाकीच्या संवर्गांसाठी जे मागणीपत्र प्राप्त होतील काही दिवसामध्ये ते ॲड होऊ शकतात. आता बघा, तुम्ही वाचला असेल की सव्वीस सीओच्या जागांसाठीचं मागणीपत्र, सीओ क्लास वनच्या जागांचं मागणीपत्र आयोगाला प्राप्त झालेले आहे आणि ते पण याच्यामध्ये ॲडिशन होण्याचे चान्सेस आहे. म्हणजे नियर अबाउट ह्या जे दोनशे एकतीस आणि हे दोनशे चारशे एकतीस पदांची ही जाहिरात ही पाचशे साडेपाचशे प्लस जाण्याचे चान्सेस आहे बरं का, खूप जास्त चान्सेस आणि होतीलच आहे. पाचशे प्लसची तरी ही हमखास जाहिरात राहणार मित्रांनो, याच्यात काही डाऊट नाही. आता असं पण चालू आहे की दोन हजार पंचवीस साठीचे पण मागणीपत्र काही दिवसांनी सुरू होतील, पण सगळ्यांचा प्रयत्न असाच राहील, आम्ही पण त्याच्यामध्ये आहे, तुम्ही सर्व आहात. काय प्रयत्न असेल आपला की याच्यामध्ये जेवढ्या जास्तीत जास्त जागा भरता येतील तेवढ्या आपण प्रयत्न करू, आपल्या थ्रू काय होईल ते त्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, अजून पण खूप सारे प्रयत्न चालू आहे बॅक एंडला की जागा वाढवण्यासाठी. बघू आता त्याचं काय, कारण इलेक्शन इयर आहे आणि इलेक्शन इयरमध्ये ज्या मागण्या विद्यार्थी करतात त्या कदाचित मान्य होतात बरं का. पुढची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ज्या बॅचेस आहेत, ज्या महत्त्वाच्या बॅचेस आहे राज्यसेवेच्या दृष्टीने, राज्यसेवा पी वाय क्यूची बॅच जवळजवळ ही बॅच खूप लोकांनी घेतली, तुम्हाला माहीत असेल दोनशे नव्याण्णव रुपये किंमत आहे. मागच्या सहा वर्षाच्या आपण पी वाय क्यू याच्यामध्ये घेतलेले, अप्रोच बिल्डिंग घेतलेली, एलिमिनेशन टेक्निक वगैरे सगळं, लॉजिक वगैरे, लॉजिकल अप्रोच वगैरे सगळं घेतले आहे दोन हजार अठरापासून तर दोन हजार तेवीसपर्यंत. याची फी दोनशे नव्याण्णव आहे. पण हा जो कोड आहे, हा कोड जर वापरला तुम्ही आज आणि उद्या, उद्यापर्यंत, उद्या उद्याच्या दिवस ही व्हॅलिड राहील बरं का. हा जर कोड वापरला तुम्हाला तर शंभर रुपये याच्यावर ऑफ ऑफ होईल, एकशे नव्याण्णवलाच ही बॅच मिळेल. ठीक आहे मित्रांनो. म्हणजे आणि आपल्या ज्या पुढच्या महत्त्वाच्या बॅचेस आहे, ही म्हणजे करंट अफेअर्सची बॅच आणि ही सायन्सची रिव्हिजन बॅच आहे. बऱ्याच मुलांना सायन्समध्ये प्रॉब्लेम येतो, त्यांचा सायन्समध्ये मार्क्स कमी येतात, त्याच्यामुळे राज्यसेवेचा रिझल्ट उडतो, त्यांच्यासाठी पण ही उपयुक्त बॅच आहे. हिची किंमत पाचशे एकोणपन्नास आहे, पण याच्यावर पण शंभर रुपये ऑफ राहील उद्या, आज आणि उद्यापुरतीच ही ऑफर मर्यादित आहे बरं का. आणि ही करंट अफेअर्स आपण टोटल सतरा महिन्याचं करंट अफेअर्स घेतलेलं आहे, जानेवारी दोन हजार तेवीस ते मे दोन हजार चोवीसपर्यंतचं करंट अफेअर्स याच्यामध्ये कव्हर केलं. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की एक डिसेंबरला राज्यसेवा होणार आहे, मग आपण करंट कधीपर्यंत केलं पाहिजे? टू बी ऑनेस्ट सांगतो मित्रांनो, करंट आहे ना, आता बघा चार दिवस आधी परीक्षा पंचवीस ऑगस्टला होणार होती आणि एकवीस ऑगस्टला परीक्षा पुढे गेली होती, म्हणजे पेपर ऑलरेडी सेट झालेले होते आणि डिस्ट्रिक्टमध्ये पण पोहोचलेले होते, ज्या ज्या केंद्र होते तिथं केंद्र होते तिथं पोहोचलेले पेपर.
त्याच्यामुळं जे पेपर जो राहील तो जुनाच पेपर राहील. आता फक्त त्याच्यामध्ये ॲडिशन होईल, जेवढे जेवढे मुलं फॉर्म भरतील एक्स्ट्रा त्यांच्यासाठी पेपरची प्रिंटिंग वगैरे तेवढी वाढेल फक्त, पण पेपर तोच राहील. मग तुम्हाला आहे ना मे एंडपर्यंतचं किंवा जून दहा जूनपर्यंतचं करंट अफेअर्स सफिशियंट आहे, त्याच्या पुढे करंट अफेअर्स करू नका, कारण दीड दोन महिन्याची जी प्रोसेस असते ते पेपर फॉर्म होण्यामध्ये, पेपर प्रिंटिंग, सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये दोन महिने कमीत कमी लागतात बरं का त्या गोष्टीला. त्याच्यामुळे पेपर जुनाच राहील. दहा जूनपर्यंतचं करंट करंट अफेअर्स सफिशियंट आहे, त्याच्या पुढे करंट अफेअर्स करू नका. आणि ह्या बॅचमध्ये आपण ते सर्व कव्हर केलेलं आहे. समाज कल्याणच्या परीक्षेमध्ये याच्यातले सात क्वेश्चन आले होते दहापैकी. एकशे सत्तर पानांची हे नोट्स आहे आपली, एक सतरा महिन्याचं करंट अफेअर्स आहे, तुम्ही घेऊ शकता ज्यांचं करंट झालेलं नाही त्यांच्यासाठी. आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढा अटेम्प्ट सिरियस, कारण असं आहे की ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा हा शेवटचा अटेम्प्ट आहे मित्रांनो. खूप सारे मुलं सहा सात वर्षापासून आठ नऊ वर्षापासून अभ्यास करताय, त्यांच्यासाठी ही शेवटची संधी, ही हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा मित्रांनो, एक डिसेंबरला हा पेपर होणार आहे. एक डिसेंबरला पेपर होणार आहे म्हणजे याची मेन्स कधी होईल? मेन्स नियर अबाउट याची मार्च एप्रिलमध्ये होईल. ठीक आहे, मार्च एप्रिल, मार्च किंवा एप्रिल. ठीक आहे, त्याचा रिझल्ट यायला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्याचा रिझल्ट येईल, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. ठीक आहे, ऑगस्ट सप्टेंबर रिझल्ट आल्यानंतर पुढे इंटरव्ह्यूचं शेड्यूल चालेल, ते तीन चार महिने चालेल आणि त्याच्यानंतर दोन हजार सव्वीसमध्ये त्याचा कुठंतरी फायनल रिझल्ट येईल आपल्याला. आणि फायनल रिझल्ट आल्यानंतर पण आता तुम्ही बघताय का जॉईनिंग एक एक दीड दीड वर्ष झालेलं आहे तरी जॉईनिंग आलेलं नाही बऱ्याच साऱ्या पोस्टचं. मग याची जॉईन जॉईनिंग जवळजवळ डिसेंबर एंड दोन हजार सव्वीस किंवा सत्तावीसमध्ये पण जाऊ शकते. म्हणजे दोन अडीच वर्ष याच्याच जॉईनिंगला जाणार आहे. त्याच्यामुळं हा अटेम्प्ट आहे ना, कोणताही अटेम्प्ट असो, पण ही राज्यसेवा जर तुम्ही सिरियस करत असाल ना, खूप मनापासून करा, कारण दोन अडीच वर्षानंतर ही पोस्ट भेटणार आहे. जेव्हा तुम्ही पास व्हाल तेव्हा. जर पास नाही झाले तर परत ते पुढचे दोन वर्ष वाढतील. मग एवढा वेळ आहे का आपल्याकडे, हा प्रश्न स्वतःला विचारा आणि झोकून द्या स्वतःला. ही मनापासून कळकळीची विनंती आहे. खूप अभ्यास करा, आपलं जे स्वप्न आहे ना ते पूर्ण करण्यासाठी हा शेवटचा प्रयत्न. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.